नमस्कार, मी जान्हवी सावंत, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, दहावी बारावीचे निकाल लागलेत, आता पुढे काय असा प्रश्न अनेक विद्यार्थी आणि पालकांनाही पडला असेल आणि म्हणून तुमच्या भविष्याबद्दल बोलण्यासाठी सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी टीव्ही नाईन मराठी सोबत आहेत. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. गुरुजी, कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
आज आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने टीव्ही नाईन कडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you so much.
तर Hello Madhav Guruji या कार्यक्रमाच्या माध्यमातून माधव गुरुजी टीव्ही नाईनच्या सर्व प्रेक्षकांशी संवाद साधणार आहेत. चर्चेला सुरुवात करण्याआधी गुरुजींची ओळख आपल्याला करून देते. Pratibha Astrology रिसर्च सेंटर ही वैज्ञानिक दृष्टिकोनामधून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्राचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादन केली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री माधव गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलंय. श्री माधव गुरुजी यांना ज्योतिष विद्याशास्त्राची सात पिढ्यांची म्हणजेच साडेतीनशे वर्षांची परंपरा लाभली आहे. सूक्ष्म रीडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनांसहित धार्मिक यात्रा प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी मार्फत आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट श्री माधव गुरुजी या यात्रेमध्ये देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधीही यजमानांकडून करवून घेतात, ज्याने त्यांच्या आयुष्यामधील अडचणीवर मात करत सुखाचा मार्ग मोकळा होतो. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवारी दादर इथे आणि रविवारी पुणे इथे आपण गुरुजींना भेटू शकतात. तसंच गुरुजींचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची स्वतःची सीबीएसई शाळा आहे. श्री माधव गुरुजी यांची विशेष ओळख म्हणजे ते नर्मदा तटवासी आहेत. ओंकारेश्वराला माधव स्पर्श शक्तीपीठ प्रतिष्ठान नावाचा स्वतःचा त्यांचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार प्रचार करण्याचा त्यांचा हेतू आहे. तसेच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गौमातेच्या सेवेसाठी, गौरक्षणासाठी कामही माधव स्पर्शमध्ये सुरू असतं. तर आज गुरुजींशी आपण थेट चर्चा करणार आहोत. गुरुजी, आज खरं तर आपला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज खरं तर हा योग जुळून आला असं म्हणायला हरकत नाही. आणि नुकतंच आपण पाहिलंय दहावी बारावीचे रिझल्ट देखील लागलेले आणि पालकांची आणि विद्यार्थ्यांची आता हीच काळजी असते की पुढे करिअरमध्ये काय करायचं. तर मला असं विचारायचंय की पुढच्या शिक्षणासाठी आणि एकंदरच करिअर या विषयामध्ये ॲस्ट्रॉलॉजी मार्गदर्शन कशा पद्धतीने करतं?
मॅडम, आज सर्वप्रथम जसं तुम्ही म्हटल्यासारखं की आज दुग्ध शर्करा योग आहे की आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला सगळ्यांना मार्गदर्शन करायला मिळतंय.
हो.
म्हणजे आमचे गुरु कायम सांगायचे की ज्या दिवशी वाढदिवस असतो त्या दिवशी गुरूंनी अवश्य म्हणजे की सत्संग करावा, कारण तो त्या दिवशी शिष्यांना ते काही देऊ शकतो जे एरवी त्यांना देऊ शकत नाही. तर त्याप्रमाणे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मला सत्संग करायला किंवा आज लाईव्ह आपण आहे याचं मला म्हणजे की खूप चांगलं वाटतंय. आणि सर्वप्रथम जे दहावी बारावी पास झालेले सर्व म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनींना माझ्यातर्फे खूप खूप अभिनंदन Pratibha Astrology आणि पुढील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा. खरं तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की करिअर गाईडलाईन, की करिअर गाईडलाईन ही आहे ही प्रत्येकाला मिळणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि याच्यामध्ये जर प्रॅक्टिकल आपण बघितलं तर करिअरची सुरुवात जी आहे ती दहावीची साधारण एक्झाम देऊन झाली आणि दहावीच्या रिझल्ट नंतर चालू होते. आणि हाच खरा पाया आहे की त्यावेळेला जर तो पाया व्यवस्थित रचला गेला तर शंभर टक्के पुढे जाऊन करिअरच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. आणि मग एकंदरीत परिस्थिती अशी असते की घरी म्हणजे की आता दहावीचं जसं आपण बघितलं की अवेअरनेस एवढा आहे की त्यामुळे पालकांकडनं सगळं अगदी म्हणजे की मला आठवतं की आमच्या लहानपणी म्हणजे मी ज्यावेळेला दहावीला होतो तेव्हा केबलचं कनेक्शन सुद्धा एक वर्षाकरता काढलेलं होतं की आता टी व्ही जास्त बघायचं नाही वगैरे या याच्यामुळे. परंतु आताच्या हिशोबाने सुद्धा पालकांचा तेवढा अवेअरनेस आहे की मुलांना जास्तीत जास्त वेळ अभ्यास किंवा सगळ्या फॅसिलिटी ते मिळवून देतात. आणि मग त्यामुळे निश्चितपणे आता बेस्ट ऑफ फायमध्ये वगैरे असल्यामुळे पर्सेंटेज पण चांगले येतात म्हणजे. आणि मग त्या ह्याच्यामध्ये जे एक मुलांकडनं अपेक्षा असते की अरे हा साठ टक्के मिळवेल, अरे हा सत्तर टक्के मिळवेल, तर आता ती अपेक्षामध्ये ठेवत असताना त्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के मार्क मिळतात. म्हणजे आता तुम्ही कुणाचाही रिझल्ट ऐकाल तर ऐंशी टक्के नव्वद टक्के असा रिझल्ट आपल्याला ऐकायला येतो म्हणजे. आणि मग त्यानुसार मग असं वाटतं की मग त्याच्या घरच्यांची म्हणजे कुठल्याही पाल्याची हीच इच्छा इच्छा असणार म्हणजे की बाबा माझा मुलगा जो आहे म्हणजे की पालकाची हीच असणार की माझ्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे किंवा त्याला जर एवढे चांगले पर्सेंटेज मिळत आहेत तर त्यांनी मोठी साईट कुठली तरी घ्यायला पाहिजे, म्हणजे तो सायन्स साईडला जायला पाहिजे, तो ते करू शकतो या याच्याप्रमाणे. आणि त्यावेळेला हे बघितलं जात नाही की त्या मुलाला नक्की कशामध्ये आवड आहे. आणि याच्याबरोबर दुसऱ्या ह्याही गोष्टींचा विचार केला नाही जात की याच्या पुढची म्हणजे आत्ताची ही परिस्थिती दहावीला आहे पण पुढे त्याच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये काय परिस्थिती राहील आणि याच्यावरती यथायोग्य मार्गदर्शन जर याच्यामध्ये आहे तर ते तुमच्या कुंडलीमध्ये आहे. आपण लास्ट एपिसोडला चर्चा केली ज्याच्यामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगितलं की तुमचं सेल्फ इंट्रोडक्शन म्हणजे तुमचं भविष्य आहे, म्हणजे की भविष्य म्हणजे दुसरं तिसरं काय नाही तर तुमचं सेल्फ इंट्रोडक्शन आहे, म्हणजे तुमच्या करिअरच्या बाबतीतली प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये नोटिंग आहे, त्यामुळे तुम्ही हंड्रेड पर्सेंट त्याचा लाभ घ्यायला पाहिजे. आणि मग ज्यावेळेला तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येता आणि त्यावेळेला मुलाची पत्रिका दाखवता त्यावेळेला तुम्ही खरोखरी असं नका सांगू की आम्हाला त्याला सायन्सला घ्यायचे किंवा आम्हाला त्याला कॉमर्सला घ्यायचे. त्याच्या पत्रिकेप्रमाणे हंड्रेड पर्सेंट ॲस्ट्रॉलॉजर तुम्हाला सांगेल की तुम्ही या साईटमध्ये जा, ही साईट घेतली तर त्याच्यामध्ये खूप लाभ राहील. आणि ही परंपरा आजची नाही आहे की आज उठून आपण सांगतो, म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये तुम्ही बघाल तर साधारण आठव्या वर्षी मुलाची मुंज व्हायची आणि मुलाची मुंज करून झाला म्हणजे व्रतबंध करून झाला की आठव्या वर्षी त्याला गुरुकडे पाठवलं जायचं, म्हणजे गुरु त्या घरी येऊन त्याची मुंज लावायचे आणि मुंज लावून व्रतबंध करून त्याला आपल्याबरोबर घेऊन जायचे.
आणि मग त्याच्यानंतर सोळा वर्ष म्हणजे की आठ वर्षात पुढे आणखीन गेल्यानंतर तो सोळा वर्षाचा होईल, त्यावेळेला त्याचा ब्रह्मचर्य आश्रम करून मग गुरु त्याला घरी सोडून आणायचे, म्हणजे की आता याचं शिक्षण पूर्ण झालं. मग त्यावेळेला त्याची साईड कोण ठरवायचं, म्हणजे की आताच्या हिशोबाने जसं पालक प्रत्येक गोष्ट ठरवतात की नाही नाही त्यांनी कॉमर्सला जायला पाहिजे, नाही नाही त्याचं आर्ट्सला जायला पाहिजे, त्याचं आहे ना डिझायनिंग खूप तिकडे जायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करताय किंवा त्याच्या बघताय आणि तुम्हाला असं वाटतं की त्याच्यामध्ये त्यांनी जायला पाहिजे. कधी कधी असं होतं की कॉम्पिटिशन असते, बाजूचा मुलगा पण दहावीला असतो किंवा रिलेशनमध्ये एखादा असतो, काकाचा मामाचा मुलगा तोही असतो, मग त्याच्याबरोबर चढावड असते, मग त्यांनी सायन्सला ॲडमिशन घेतली ना, पण ह्याला पण सायन्सला ॲडमिशन घेऊ, त्यांनी असं केलंय ना मग याच्या बाबतीत पण असं करू. पण कृपया असं करू नका. प्रत्येकाचं करिअर वेगवेगळं असतं, प्रत्येकाला त्याप्रमाणे म्हणजे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्कोप भरपूर आहे आणि हा एक निर्णय चुकला ना तर पुढे आयुष्यामध्ये सगळं त्याचं करिअर वेस्ट होऊ शकतं किंवा टाइम वेस्ट होऊ शकतो. आणि तेच जर तुम्ही करिअर त्याचं परफेक्ट चूज केलं तर त्याच्यामध्ये पुढे जाऊन सक्सेस पूर्णपणे मिळेल. हे याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या ह्याच्यामध्ये म्हणजे की एक आमचे पाटील काका म्हणून आहेत, त्यांचा मुलगा दहावी झाल्यानंतर ते कौतुकाने घेऊन आले आणि मग त्यांनी त्याची मार्कलिस्ट वगैरे सगळं दाखवलं. मी म्हटलं काका मला त्याची पत्रिका दाखवा, मी लगेच तुम्हाला सांगतो कुठली साईड घ्यायची. आणि त्याची पत्रिका बघितली मी, एकोणनव्वद टक्के त्याला मार्क मिळालेले होते. आणि मी त्याला सांगितलं की याला कॉमर्सला ॲडमिशन घ्या. त्यांचा चेहरा उतरला, ते म्हणले अहो एकोणनव्वद टक्के मिळाले, एवढं टॅलेंट आहे त्याच्याकडे, तर मी त्याला सायन्स घेतो, मला वाटतं त्याने डॉक्टर व्हावं. मी म्हटलं हे सगळं तुम्हाला वाटतंय, पण त्याच्या करिअरच्या हिशोबाने तुम्ही बघाल तर त्याला तुम्ही बेस्ट वे कॉमर्स घ्या, इलेव्हन ट्वेल्थ त्याला कॉमर्स करू द्या आणि बारावी नंतर तुम्ही B L S L L B करा, त्याला त्याचं हंड्रेड पर्सेंट करिअर चांगलं राहील. आणि त्या मुलांनी सांगितलं की नाही मला सायन्स करायचं नाही आहे, मला मॅथ्सचं भयंकर फोबिया आहे, मला तुम्ही कॉमर्सलाच घ्या. आणि मग कॉमर्सला त्याला ॲडमिशन मिळाली. अकरावी बारावी खूप मजेत गेलं. पुढे त्यांनी बी एल एस केलं आणि पुढे लॉही कंप्लीट झालं. आणि लॉ कंप्लीट करून झाल्याच्या नंतर त्याला ऑपॉर्च्युनिटी इतकी चांगली मिळाली की त्याच्यामध्ये तो रमला की तो हायकोर्टलाच प्रॅक्टिस करायला लागला आणि आता प्रॅक्टिस पण चांगली सेट आहे. आणि त्याच वेळेला ज्या वेळेला तो दहावी झाला त्यावेळेला त्यांच्या बॅचमधला एक त्याचा मित्र जवळचा प्रशांत म्हणून आहे, तो मेडिकल लाईनला गेला आणि तो पुढे डॉक्टरच्या ह्याच्यामध्ये गेला. मग त्याच्या ह्याच्यामध्ये नीट देतानाच त्याला म्हणजे की दोन वर्ष गेली, त्या दोन वर्षानंतर तो नीट क्वालिफाईड झाला. इकडे याचं करिअर चालू झालं आणि तिकडे प्रशांतच्या बाबतीत बघाल तर आता तो मेडिकलच्या लास्ट इयरला आहे. म्हणजे दोघांमध्ये तीन ते चार वर्षाचा करिअर स्टार्ट होण्यामध्येच फरक पडला. मग त्यावेळेला तो म्हणला की निश्चित मी मेडिकल साईड घेतली नाही किंवा मी डॉक्टर व्हायला गेलो नाही, मेडिसिन साईडला गेलो नाही, जर याच्यामध्ये गेलो असतो तर कदाचित माझ्याही करिअरच्या बाबतीत लेट झालं असतं. आणि एक्झॅक्टली हेच आहे म्हणजे की तुम्ही तुमचं करिअर नक्की कशामध्ये आहे ते जाणून घ्या आणि याबाबत ॲस्ट्रॉलॉजी पूर्णपणे मार्गदर्शन करू शकते. ॲस्ट्रॉलॉजर प्रत्येक ग्रहाचा त्याच्या सिग्निफिकेटरचा विचार करून तुम्हाला पूर्णपणे सुचवतो आणि तुम्ही त्याच्यामध्ये साईड करत असताना असं नाही की एकच आहे, त्या साईडला कनेक्टिंग पुढे अजून काय काय येऊ शकतं ते सगळं ॲस्ट्रॉलॉजर तुम्हाला सांगतो, कारण ते तुमच्या पत्रिकेमध्ये आहे आणि तुमच्या पत्रिकेमध्ये असल्यामुळे ज्या वेळेला तुम्ही ते करिअर किंवा त्या रिलेटेड पूर्णपणे त्या गाईडलाईनवरती फॉलो करता, शंभर टक्के तुमचं करिअर व्यवस्थित होतं, तुम्ही लवकर कमवते होता आणि तुमची सगळी स्वप्न साकार पण करू शकता. तेव्हा करिअर गाईडलाईनच्या बाबतीमध्ये हंड्रेड पर्सेंट तुम्ही प्रत्येक जणांनी प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या, शंभर टक्के ॲस्ट्रॉलॉजीचा लाभ घ्या. हे सेल्फ इंट्रोडक्शन आहे, तुम्हाला तुमची स्वतःची ओळख त्याच्यामध्ये कळेल, तुमच्या करिअरची ओळख होईल आणि डेफिनेटली तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि जे तुमच्या नशिबामध्ये आहे ते तुम्ही प्राप्त करू शकाल.
अगदीच, म्हणजे याचा अर्थ की पालकांनी कोणतंही आपलं मत लागता नाही आपल्या पाल्यांवरती, तर ॲस्ट्रॉलॉजीचा मदत घेऊन सुद्धा आपण करिअरचं योग्य मार्गदर्शन त्यांना देऊ शकतो. आणि यासाठी मी सांगेन की Pratibha Astrology या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या कॉल सेंटरला जर तुम्ही फोन करत असाल आणि तुमचा संपर्क होत नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला समोरून संपर्क केला जाईल. तर आपण चर्चेला पुढे नेऊयात. खरं तर मला असं विचारायचं होतं की आता नुकतेच राहू केतू हे राशी परिवर्तन झालेलं आहे राहू केतूचं, तर यामध्ये नेहमी आपण बघतो की राहूबद्दलच बोललं जातं, केतूबद्दल बोललं जात नाही. तर मुळात असं का, आणि केतू खरंच इतका वाईट फळ <laughs> देतो का? आणि दुसरा महत्वाचं म्हणजे केतू उत्तम जर व्हायला हवा तर मग ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काय मार्गदर्शन करताय?
मॅडम, अगदी राशी परिवर्तनाच्या बाबतीत बघायचं झालं तर अगदी आपण आज अठ्ठावीस मेला लाईव्ह शो करतोय आणि उद्या एकोणतीस मेलाच राशी परिवर्तन होत आहे. म्हणजे राशी परिवर्तन हे दर अठरा महिन्यांनी होतं. म्हणजे राहू आणि केतू हे आपलं स्थान हे अठरा महिन्यांनी बदलतात. आणि निर्विवाद असा आहे की हल्ली ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सुद्धा खूप अवेअरन्स आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक जण बोलतो ते राहूबद्दलच बोलतो की राहू असं आणि राहूचे असे फळं आहेत, राहू असा पराक्रमी आणि ते आहे, परंतु तेवढं केतूबद्दल भरभरून बोललं जात नाही. म्हणजे आणि तसं बघायला गेलं तर कुठल्याही गोष्टीमध्ये अमंगल काय असेल तर ते केतू आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्हाला का मिळू शकत नाही याचं कारण सांगायचं असेल तर केतू आहे. एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात अर्धवट का राहत असेल ते सांगायचं असेल तर त्याचं कारण केतू आहे. एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकले असाल आणि त्याच्यामधून तुम्ही बाहेर पडू शकत नसेल तर त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे तर ते केतू आहे. तुम्ही खूप प्रयत्न करताय पण तुम्हाला यश मिळत नाही, त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे तर केतू आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जी काही अपूर्णता आहे किंवा तुम्ही एफर्ट्स घेऊन सुद्धा तुम्हाला जो काही सक्सेस मिळत नाहीये आणि जे तुम्हाला हवंय, जे अपेक्षित आहे त्याच्याबाबत मेहनत करताय ते तुम्हाला समोर दिसतंय पण ते तुम्हाला प्राप्त होत नाही, अशी सगळी परिस्थिती म्हणजे काय असेल तर ती केतू आहे. म्हणजे आणि केतूच्या बाबतीमध्ये दोन्ही प्रश्न, म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला की हा केतू सुधरवण्याकरता, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीच्या वर्डमध्ये येतं की हा केतू सुधरवण्याकरता तुम्ही काय करू शकता, तर ह्या गोष्टीचा पण विचार आहे. पण सर्वात पहिले केतूचे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. केतूचे सिग्निफिकेटर ज्यावेळेला तुम्हाला माहिती पडतील त्याच्या वेळेला तुमच्या लक्षात येईल की हा केतू तुमच्या आयुष्यामध्ये काय करू शकतो. तर केतू म्हणजे संस्कार आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट आपण म्हणतो ना की आयुष्यामध्ये तो संस्कार आपण कधी विसरू शकत नाही किंवा ते तत्व आपण कधी विसरू शकत नाही, तर ते तत्व, ते संस्कार ते म्हणजे केतू आहे. म्हणजे आणि आवर्जून केतू शिकवताना आहे ना आम्हाला एक म्हणजे खूप जुनी गोष्ट सांगितली जायची, तुम्हालाही सगळ्यांना गोष्टी माहिती असेल की ज्या वेळेला हत्ती लहान असतो ना त्यावेळेला त्या हत्तीला साखळदंडाने बांधला जातो आणि त्या झाडाला त्याला बांधून ठेवलं जातं. हत्ती त्याच्यावरनं सुटण्याचा खूप प्रयत्न करतो पण त्यावेळेला त्याची शक्ती कमी पडते आणि त्याच्याने पूर्ण त्याचा पाय जो आहे की ज्याला साखळदंड बांधलेला आहे तो पूर्णपणे जखमी होऊन जातो, पूर्णपणे खरचटतं आणि ते इतकं खरचटतं की अक्षरशः त्या ठिकाणी टेकलं तरी त्याला जीवघेणी कळ मारते. आणि असा हत्ती खूप दिवस प्रयत्न करतो, महिना सव्वा महिना प्रयत्न करतो, पण महा महिना सव्वा महिन्याच्या प्रयत्नानंतर त्याच्या लक्षात येतं की आपण हे तोडू शकत नाही आणि आपण याच्यातून बाहेर पडू शकत नाही. शेवटी तो प्रयत्न करणं बंद करून टाकतो.
आता कालांतराने हत्तीवर हे संस्कार होऊन जातात की आपण हा साखळदंड किंवा ह्या झाडापासून आपण वेगळे होऊ शकत नाही. पुढे हत्ती मोठा होत जातो, मोठा होत जातो, इतकी ताकद येते की हत्ती जंगलामध्ये जातो आणि कुठलाही वृक्ष अगदी असा उपटतो आणि बाजूला काढतो. पण संध्याकाळी आला आणि त्या साखळदंडाला एकदा त्याला बांधलं गेलं की त्याची मानसिकता फक्त तेवढीच होऊन जाते, त्याचा संस्कार तेवढाच होऊन जातो की मी या बंधनातून बाहेर पडू शकत नाही आणि हत्ती पूर्णपणे बांधलेल्या अवस्थेमध्ये राहतो, पारतंत्र्य अवस्थेमध्ये राहतो. आपल्याही आयुष्यामध्ये असंच आहे. आपल्याही आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त आहेत. आपल्याकडे खूप चांगलं मन आहे, आपल्याकडे खूप चांगलं नॉलेज आहे, आपल्याला खूप चांगला सपोर्ट आहे आणि आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. पण असं असताना सुद्धा आपण एखाद्या गोष्टीचा फोबिया ठरतो की नाही अरे माझा ॲक्सिडेंट झालेला तेव्हापासून मला एस टीचा प्रवास मी करूच शकत नाही, मी एस टीमध्ये बसूच शकत नाही, मला बिलकुल एकदम म्हणजे मला असं सफोकेशन होतं आणि मला फोबिया आहे, मी नाही येणार. हा फोबिया येणं म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये केतू आहे. दुसरी एखादी गोष्ट म्हणजे असं असतं की जसं आपण म्हणजे की कर्ज घेतलंय आणि ते आपण लगेच फेडू शकतो, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. परंतु आपण त्या ठिकाणी हिंमत हारतो आणि हिंमत हारतो आणि आपण डिप्रेशनमध्ये जातो की नाही तो डिप्रेशनमध्ये गेलाय. तर डिप्रेशनमध्ये जाणं म्हणजे केतू आहे. आत्ताचा सर्वात मोठा प्रश्न की एन्झायटी, काय झालं की नाही नाही मला कशात इंटरेस्टच नाही, मला कशात रसच वाटत नाहीये. ह्या सगळ्या शून्यात येणाऱ्या अवस्था आहेत की ज्याच्यामध्ये आत्महत्या करायची इच्छा होते, आपण त्याला एन्झायटी म्हणतो. तर ही एन्झायटी सुद्धा काय असेल तर केतू आहे. कारण कुठल्याही गोष्टीचं शून्य अवस्था म्हणजे केतू आहे आणि कुठल्याही गोष्टीची शून्यातून सुरुवात म्हणजे सुद्धा केतू आहे. तुम्ही कर्ज घेणं हे राहू आहे, परंतु त्या कर्जावरचं व्याज जे आहे ते केतू आहे. तुम्हाला लागणारा दंड हा राहू आहे, परंतु तो दंड ज्या कायद्याने लागतो तो कायदा म्हणजे केतू आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये केतूचे सिग्निफिकेटर एकदा तुम्ही समजून घेतले की आयुष्यामध्ये हे केतूचे सिग्निफिकेटर आहेत तर ते हंड्रेड पर्सेंट तुम्हाला पूर्णपणे तुम्ही बदलू शकता किंवा तुम्ही सुधारू शकता. आणि हे सुधारले तर तुमच्या आयुष्यामध्ये शून्यातून तुम्ही पुढे जाऊ शकता, कारण शून्यातून होणारी सुरुवात म्हणजे सुद्धा केतू आहे. मग हा केतू कसा सुधरवायचा किंवा हा केतू वाईट आहे ते कसं बघायचं? आता सर्वात पहिले प्रश्न पडेल की आता उद्या केतू बदलणार आहे, उद्या राशांतर होणार आहे, सगळं ओके, पण माझा केतू चांगला आहे का वाईट आहे? तर छोटी छोटी केतूची उदाहरणं आहेत. म्हणजे की केतूच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुमच्या बॉडी लँग्वेजवरनं आपण सांगू शकतो. म्हणजे तुम्हाला जर नखं कुरतडण्याची सवय असेल, तुम्ही निवांत बसले एखाद्या विवंचनेमध्ये आणि तुम्ही तुमची नखं खाताय, तुमचा केतू शंभर टक्के खराब आहे. तुम्ही एखाद्या ठिकाणी चहा प्यायला बसले आणि तुम्ही हातामध्ये कप घेतल्यानंतर तुमचा हात जर कापायला लागला तर शंभर टक्के तुमचा केतू खराब आहे. तुम्ही वाटेमध्ये चाललेत आणि कुत्र्यांची झुंड तुमच्या पाठीमागे लागले, कुत्रे तुमच्या अंगावरती भुकत येत आहेत, शंभर टक्के तुमचा केतू वाईट आहे. तुम्हाला येऊन कुत्र्याने चावलं, शंभर टक्के तुमचा केतू वाईट आहे. याच्या व्यतिरिक्त शांत बसलेत म्हणजे की आता तुम्हाला काही काम नाही, तुम्ही बसलेत आणि बसताना तुम्ही तुमचे पाय हलवताय म्हणजे तुम्ही इनबॅलन्स आहे किंवा तुम्ही स्थिर नाहीये, शंभर टक्के तुमचा केतू खराब आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतात की केतू तुमचा पूर्णपणे खराब आहे. मग अशी कुठल्याही बॉडी लँग्वेजमधली गोष्ट असेल तर त्याच्यामध्ये केतू खराब येतो. एखादं काम करत असताना अडचणी निर्माण होत आहेत, शंभर टक्के केतू खराब आहे. एखादी गोष्ट तुम्ही टायमामध्ये करण्याचा प्रयत्न करताय पण डिले होतोय, शंभर टक्के केतू खराब आहे. वेळापत्रकाप्रमाणे कुठलीही गोष्ट होत नसेल तुमच्या आयुष्यामध्ये, तुमचा केतू खराब आहे.
मग हा सगळा केतू जर आपल्याला सुधरवायचा असेल, हा केतू चांगला करायचा असेल तर निश्चितपणे याच्यावरती उपाय आहेत. केतूच्या बाबतीमध्ये केतू हा पूर्णपणे आध्यात्मिक आहे. केतूच्या बाबतीमध्ये जर तुम्ही आध्यात्मिक कुठलंही अनुष्ठान केलं, म्हणजे की आध्यात्मिक अनुष्ठानामध्ये कुठलंही तुम्ही गेले किंवा एखादी सवय स्वतः लावून घेतली, तुमचा केतू शंभर टक्के चांगला व्हायला लागतो, सुधारायला लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे की केतूला व्यसन हा जो पार्ट आहे हा व्यसन अजिबात प्रिय नाही. म्हणजे एखाद्या गोष्टीमधली नशा म्हणजे राहू आहे, पण त्या नशेचं लागण्याला व्यसन म्हणजे केतू आहे. म्हणजे तर तुम्ही व्यसन कुठलंही अवॉइड केलं किंवा व्यसन लावून नाही घेतलं, तुमचा केतू शंभर टक्के सुधरवायला सुरुवात होतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सत्य बोलणं. तुम्ही ऑलवेज खरं बोला, तुमचा केतू शंभर टक्के सुधारायला लागतो. या तीन गोष्टी पूर्णपणे केतूच्या बाबतीमध्ये येतात. एक मला सुंदर या ठिकाणी उदाहरण द्यावंसं वाटतं की एक आमच्या याच्यामधलं जे क्लायंट होते आणि त्यांच्या याच्यामध्ये इतके ते वैफल्यग्रस्त झाले की कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, आणि असं क्रेडिट कार्डचं खूप सारं कर्ज त्यांच्यावरती झालेलं होतं. आणि आता असं झालं होतं की त्या क्रेडिट कार्डवाल्यांनी अक्षरशः म्हणजे सांगितलं की आम्ही तुमच्या घरी येऊ आणि लिलाव करू आणि त्या सगळ्या गोष्टी प्रायव्हेट पॉलिसी, त्याच्यामुळे ते खूप हैराण झाले आणि आता त्यांना वाटलं की आपण सुसाईड करावं आणि मग ते आत्महत्या करायच्या त्या प्रसंगामध्ये होते आणि त्यावेळेला भेट झाली त्यांची. आता आत्महत्या करणार माझ्याकडे कुठलाही उपाय नाही. मी म्हटलं अहो असं करू नका, तुमचा फक्त केतू खराब चाललाय, आपण तो केतू चांगला करू, शंभर टक्के त्याच्यामध्ये फरक पडेल. ते म्हटले किती दिवस लागतील? मी म्हटलं बघा एकवीस दिवस लागतील जर तुम्ही उपासना केली तर. म्हटले काय करायला पाहिजे? मी म्हटलं व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक आहे किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, दररोज रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करून तुम्ही बसा आणि शांतपणे ते ऐका, एकदाच ऐका फक्त, आणि असं एकवीस दिवस रात्री करा, शंभर टक्के बावीसाव्या दिवशी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. आणि खरोखर हे केतूचं अनुष्ठान आहे की एक वेळ धरून तुम्ही जर आध्यात्मिक साधनेने श्रद्धा भावनेने पूर्णपणे केलं, केतू नक्की तुम्हाला लाभदायक होतो. काकांकडे दुसरा पर्याय नव्हता की आत्महत्याच्या ऑलरेडी ऑप्शनमध्ये ही एकच उपासना होती आणि त्यांनी उपासना करायला घेतली. पाचव्या सहाव्या सातव्या दिवसापासून त्यांचं खूप मन एकाग्र व्हायला लागलं आणि ज्यावेळेला एकवीस दिवस पूर्ण झाले त्यावेळेला एकवीस दिवसानंतर अशी गोष्ट घडली की त्यांना त्यांच्या म्हणजे की मित्रापैकी एक जण होता, तो बँकेचा चेअरमन होता, त्यांनी विचारलं अरे तुझा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी सांगितलं असं असं आहे. मग त्यांनी त्यांच्या बँकेतून त्यांना कर्ज करून दिलं. म्हणजे कर्जाची रक्कम कमी झाली नाही, परंतु त्याच्या पाठीमागे जो त्रास होता तो त्रास पूर्णपणे कमी झाला. त्यांनी एक रकमी ती रक्कम उचलली आणि ती पूर्ण करून टाकली आणि मग छोटा हप्ता आला आणि एकच हप्ता आला, त्याच्यामुळे तो भरून बाकीच्या पैशामध्ये घर पण चांगलं चालायला लागलं. आत्महत्येतून पण बाहेर पडले, शून्यातून सुरुवात पण झाली आणि तसा पुढे केतू सुधारायला लागला की व्यंकटेश स्तोत्र कंटिन्यू वाचनामध्ये ठेवलं. त्याच्या पुढे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली, प्रगती होत गेली आणि नंतर परत कधीही क्रेडिट कार्ड घेण्याची त्यांच्यावरती वेळ सुद्धा आली नाही. तर निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये केतू अशा प्रकारे असेल, तुम्हाला अशी कुठली सवय असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये असं होत असेल तर निश्चितपणे या आपण त्या केतू सुधारवण्याकरता मार्गदर्शन करू, नाहीतर व्यंकटेश स्तोत्राचा पाठ चालू करा, शंभर टक्के तुमचं कल्याण होईल.
वा, खूप छान मार्गदर्शन केलंय तुम्ही सर. तर Pratibha Astrology या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि Pratibha Astrologyच्या कॉल सेंटरला जर तुम्ही कॉल करत असाल आणि फोन लागत नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला समोरून संपर्क केला जाईल. वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुरुकिल्ली यशाची.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Hello Madhav Guruji या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण माधव गुरुजींशी संवाद साधतोय. गुरुजी, असं म्हटलं जातं की पैसा हे सर्वस्व नाही असं सगळेजण म्हणतात खरं तर, पण पैशाशिवाय काही नाही हे सगळ्यांना माहिती असतं. मग ॲस्ट्रॉलॉजी यामध्ये कशा पद्धतीने हित साधते किंवा काय मार्गदर्शन कराल किंवा उपाय सुचवाल या संदर्भात?
अगदी खरं आहे मॅडम की आपल्याला शाळेमध्ये किंवा आपल्या विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला शिकवलं जातं की आयुष्यामध्ये पैसा सर्वस्व नाही आणि ज्यावेळेला आपण शिक्षण पूर्ण होऊन बाहेर येतो त्यावेळेला आपल्याला कळतं या जगामध्ये पैशाशिवायही काही नाही. आणि आर्थिक अडचणी बघाल तर आर्थिक अडचणी हा सर्वात मोठी आजची समस्या आहे. म्हणजे की प्रत्येकाला माहिती आहे की त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत आणि ते प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेमचा जर शांतपणे विचार केला तर नव्वद टक्के तुमच्या प्रॉब्लेम आहेत ते पैशामुळे आहेत. म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये जर पैशाची तेवढी प्राप्ती झाली तर ते नव्वद टक्के प्रॉब्लेम तुमचे पूर्णपणे सॉल्व्ह होऊ शकतात. मग दहा टक्के प्रॉब्लेम असे येतात की ज्याच्यामध्ये समजा की काही तुमच्या घरामध्ये लग्न जमत नाहीये, तुम्हाला मूल होत नाहीये किंवा घरामध्ये आजारपण आहे, त्या आजारपणामधून तुम्ही बाहेर पडत नाहीये, एखादा असे प्रसंग आहे की वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत, ह्या ज्या घटना घडत आहेत ह्याला तुमचा पैसा काहीच करू शकत नाही. म्हणजे पण बाकी नव्वद टक्के प्रॉब्लेम आहेत ते तुमच्या पैशाने सॉल्व्ह होतात म्हणजे, आणि ते तुमच्या जीवनामध्ये का तर तुमच्या आयुष्यामध्ये सफिशियंट पैसे नाही आहेत याकरता ते आहेत. ह्याच्याकरता आवर्जून आहे ना मी पहिले तुम्हाला सांगेन, कारण आता वेळ शॉर्ट आहे आणि ह्या वेळेमध्ये एवढं सगळं एक्सप्लेन करू शकत नाही. पण माझं यूट्यूब चॅनलवरती म्हणजे प्रतिभा यूट्यूब चॅनलवरती कराग्रे वसते लक्ष्मी म्हणून एपिसोड आहे, तुम्ही आवर्जून तो बघा. तुम्ही तो एपिसोड बघितल्यानंतर मी शंभर टक्के सांगेन की तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वृद्धी होईल, तुमच्या घरामध्ये पैसे वाढतील, तुमची आवत वाढेल आणि तुमच्याकडे पैसे टिकून सुद्धा राहतील. आता याच्यामध्ये आज आपण केतू मार्गदर्शन घेतोय आणि केतूमध्ये हा सर्वात मोठा भाग आहे की तुमच्या पैशाचा आर्थिक चढ उतार, म्हणजे तुमची कुठलीही आर्थिक बाजूमध्ये जो चढ उतार येतो हा चढ उतार आणणारा कुठला ग्रह असेल तर तो केतूच आहे. म्हणजे की केतू त्याच्यामध्ये पूर्णपणे चढ उतार आणतो आणि याच्यामध्ये बघाल तर ते चढ उतार अशा प्रकारचे येतात की त्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे डाऊन होत जाता आणि मग त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये आणखीन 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 समस्या वाढत जातात आणि मग त्या समस्यांनी तुम्ही पूर्णपणे गांजून जाता. तर ॲस्ट्रॉलॉजी या शास्त्राची निर्मिती म्हणजे मार्गदर्शनाचं शास्त्र आहे, याच्यावरती मार्गदर्शन आहे, पण डेफिनेटली ॲस्ट्रॉलॉजी ज्यावेळेला निर्मिती होते म्हणजे प्रसंग असा आहे की लक्ष्मी विष्णूच्या दालनामध्ये आहेत आणि त्यावेळेला भृगु ऋषी आले आणि त्या एका प्रसंगावरनं त्यांनी विष्णूंच्या पूर्णपणे छातीवरती लाथ मारली आणि तो पाय इथे उमटला. तर बघितल्यानंतर लक्ष्मीने श्राप दिला की मी तुम्हाला श्राप देते म्हणून की तुम्ही भिक्षा मागत फिराल आणि तुम्हाला काही प्राप्ती होणार नाही म्हणून. पण विष्णूंना त्या लाथ मारण्यापाठीमागचं कारण माहिती होतं आणि त्यांची ओळख आहे की ते ब्राह्मण प्रिय आहे, की ते ब्राह्मण खूप प्रिय आहेत, म्हणजे साधना करणारी प्रत्येक गोष्ट त्यांना प्रिय आहे, म्हणून त्यांनी कृपा आशीर्वाद दिला की नाही म्हणून लक्ष्मी तू यांना पूर्णपणे उत्साप दे. आणि त्यावेळेला लक्ष्मीने उत्साप दिला की तुम्ही अशा एका शास्त्राची निर्मिती कराल की ते शास्त्र जाणून घेण्याकरता लोक तुमच्याकडे येतील आणि त्या मार्गाने लक्ष्मी तुम्हाला मिळेल. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीची निर्मिती केली ती सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की लक्ष्मी प्राप्ती करता केली. म्हणजे बघा तुम्ही की कोणी येतो तो हातामध्ये चार पैसे घेऊन येतो किंवा खिशात पैसे घेऊन येतो आणि जो तो पंचांगावर आमचे पैसे ठेवतोच, कारण त्याला माहिती आहे की जिथपर्यंत दक्षिणा देत नाही तिथपर्यंत हे फायनल नाही होऊ शकत, फलित नाही होऊ शकत. तर त्याप्रमाणे म्हणजे की ॲस्ट्रॉलॉजीमध्ये अशा खूप साऱ्या उपाययोजना आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिली उपाययोजना की तुम्हाला केतू सुधरवायला पाहिजे. केतू सुधरवण्याकरता सर्वात पहिले की तुम्ही स्वच्छता, घरामध्ये जेवढी स्वच्छता ठेवता येईल तेवढी स्वच्छता ठेवा. ज्या ठिकाणी पैसे ठेवता त्या ठिकाणी स्वच्छता ठेवा. आणि याच्या व्यतिरिक्त श्वानची सेवा म्हणजे कुत्र्याची सेवा, घरी कुत्रा पाळल्याने सुद्धा केतू चांगला होतो. तर असे छोटे छोटे अनेक उपाय आहेत.
अगदी
तुम्ही कराग्रे वसते लक्ष्मी शंभर टक्के यूट्यूब चॅनलवर आजच सर्च करा आणि बघा, शंभर टक्के तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन त्याच्यामध्ये मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा वाढेल, सुधारेल आणि तुमच्याकडे पैसे टिकायला लागतील.
अगदीच गुरुजी, तुम्ही इथे आलात आणि खूप छान आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यासाठी धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
तर Pratibha Astrology या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि Pratibha Astrology कॉल सेंटरला जर तुम्ही कॉल करत असेल आणि तुमचा संपर्क होत नसेल तर काळजी करू नका, तुम्हाला तिथून समोरून कॉल केला जाईल. तर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये आज इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया. तुम्ही पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.